ग्रामसेवकचा तांत्रिक घटक. विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक भरती 2023-24. आता याच्यामध्ये तांत्रिक घटकामध्ये कुठले कुठले विषय आहेत, तर ह्याच्यामध्ये आहे कृषी, कृषी एक, त्याच्यानंतर पंचायत राज घटना दुरुस्ती, पंचायत राज घटना दुरुस्ती, घटना दुरुस्ती, पंचायत राज घटना दुरुस्ती, पंचायत राज घटना दुरुस्ती 73वी व 74वी ही ह्याच्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर कॉम्प्युटरवरले, संगणकावरले तुम्हाला काय MSCITचे काय प्रश्न येणार आहे, संगणकावरले, संगणक, त्यानंतर समाजसुधारक, असे काही प्रश्न विद्यार्थी मित्रांनो या घटकावर मिळून, या चार घटकावर मिळून 40 प्रश्न आपल्याला येणार आहेत. मग हे 40 प्रश्न याच्यात मार्क कसे पाडायचे यासाठी आपण येत्या 2-4 दिवस रोज लाईव्ह सेशन घेऊन प्रत्येक विषय या तांत्रिक घटकामध्ये जास्तीत जास्त मार्क पाडण्यासाठी उपयुक्त असा ठरणार आहे प्रत्येक सेशन. विद्यार्थी मित्रांनो, आपण या सेशनमध्ये त्याच्यातलाच एक घटक आहे योजना, योजनासुद्धा यामध्ये घटक ॲड आहे. मग आपण या व्हिडिओमध्ये योजना पाहणार आहोत. योजना आणि 73 74 घटना दुरुस्ती एक शॉर्टमध्ये सर्व दोन्ही गोष्टी आपण पाहायचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर या पंचवार्षिक योजनेमध्ये पंचवार्षिक योजना आपण पाहू. पंचवार्षिक योजना, पंचवार्षिक योजना.
पंचवार्षिक योजना. विद्यार्थी मित्रांनो, या योजनेची गरज का पडली, योजना नियोजन आयोगाची स्थापना का केली, हे एक असा प्रश्न तुम्हाला पडू शकतोय. तर भारताला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस भारताकडे दोन पर्याय होते. एकतर भांडवलशाही अर्थव्यवस्था स्वीकारणे, भांडवलशाही अर्थव्यवस्था स्वीकारणे आणि दुसरा पर्याय होता एखादं नियोजन प्लॅनिंग कमिशन, नियोजन आयोग स्थापन करणे, नियोजन आयोग स्थापन करणं. असे भारताकडे दोन पर्याय होते. जर भारतानं भांडवलशाही धोरण जर स्वीकारलं असतं तर काय झालं असतं, समाजामधली जे विषमता आहे, जी दरी आहे ती वाढत गेली असती आणि श्रीमंत श्रीमंत झाले असते आणि गरीब गरीब राहिले असते. तर नियोजन आयोगानं काय केलं तर समाजातील जी दरी आहे ती समान करण्यावर भर दिला आणि त्यामुळं काय झालं तर आर्थिक वृद्धीबरोबर सामाजिक वृद्धीसुद्धा नियोजन आयोगामुळे झाली. तर नियोजन आयोगाची स्थापना विद्यार्थी मित्रांनो 15 मार्च 1950ला झाली आणि नीती आयोगाची 1 जानेवारी 2015पासून स्थापना झाली. पण नियोजन आयोगाच्या जागी हा नीती आयोग आता आलेला आहे. नीती आयोग हा नियोजन आयोगाच्या जागी आता आलेला आहे. आणि ह्या दोन्ही पण ज्या संस्था आहेत ह्या कशा आहेत, ह्या असंवैधानिक अघटनात्मक अशा या दोन्हीही संस्था आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, आपण नियोजन आयोग प्लॅनिंग कमिशननं ज्या पंचवार्षिक योजनेची स्थापना केली त्या पंचवार्षिक योजना आपल्याला पाहणं गरजेचं आहे. या पंचवार्षिक योजनेवरती ग्रामसेवकमध्ये तुम्हाला एखादा प्रश्न येऊ शकेल. तर ह्या पंचवार्षिक योजनेमध्ये पहिली जी पंचवार्षिक योजना होती, पहिली पंचवार्षिक योजनेमध्ये पहिली पंचवार्षिक योजना कधी झाली? 1951 ते 56, 1 एप्रिल 1951 ते 31 मार्च 1956 या काळामध्ये ही योजना झाली. आणि या योजनेमध्ये काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी झाल्या, तर ह्या योजनेमध्ये आर्थिक वृद्धी दर ही योजना यशस्वी झाली. ही योजना कशी झाली? यशस्वी झाली. आर्थिक वृद्धी दर जो होता तो 3% काहीतरी 3% असा गाठला, 2% आणि 2 पॉईंट काहीतरी टक्के होता, तो 3% जवळपास गेला, म्हणजेच ही योजना यशस्वी झाली. ह्या योजनेमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी झाल्या हे ह्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर हे या पहिल्या योजनेमध्ये काय झालं, तर जी आपली SBI bank आहे, ह्या SBI बँकेची स्थापना झाली. इम्पिरियल नावाची बँक होती, इम्पिरियल नावाची बँक, इम्पिरियल नावाच्या बँकेची गोरवाला समितीच्या शिफारशीनुसार काय करण्यात आलं, SBI बँकेमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये त्याचं काय करण्यात आलं, रूपांतर करण्यात आलं. त्यानंतर पहिल्या पंचवार्षिक योजनेदरम्यान घडलेली दुसरी घटना कोणती आहे, तर दुसरी घटना आपण पाहूया. दुसरी घटना जर पाहायचं म्हणलं तर वेगवेगळे प्रकल्प कृषी सिंचनावर ह्या योजनेमध्ये जास्त भर दिलेला होता आणि या योजनेचं प्रतिमान होतं हेरॉल्ड डोमर. हेरॉल्ड डोमर ह्या योजनेचं प्रतिमान होतं, हेरॉल्ड डोमर. आणि कृषी सिंचनावरती, कृषी सिंचन यावरती भर होता, मुख्य भर होता, मुख्य भर होता.
विद्यार्थी मित्रांनो, तर पहिली योजना ही यशस्वी झाली. त्यानंतर दुसरी योजना 1956 ते 1961 या दरम्यान झाली. या योजनेमध्ये वेगवेगळी ही योजना कशावर होती, तर ही उद्योग क्षेत्र, जड आणि उद्योग क्षेत्राशिवाय भारताचं काय होणार नाही, भारताची आर्थिक वृद्धी होणार नाही असं कळून चुकलं, कळालं. आणि ही योजनाचं प्रतिमान होतं महालनोबिस, PC Mahalanobis ह्या योजनेचं प्रतिमान होतं. ह्या योजनेमध्ये रुरुकेला पोलाद प्रकल्प, त्यानंतर रुरकेला पोलाद प्रकल्प, अजूक रुरकेला जर्मनीच्या मदतीनं झाला. त्यांच्यानंतर जमशेदपूर छत्तीसगडमध्ये एक पोलाद प्रकल्प झाला. असे वेगवेगळे पोलाद प्रकल्प ह्या दुसऱ्या योजनेमध्ये झाले. विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील सेशनमध्ये काय पंचवार्षिक योजना आणि पंचायत राज घटना दुरुस्ती या सर्व बाबीबद्दल माहिती पाहणार आहोत. थोडं काम आल्यामुळं आजचं सेशन या ठिकाणी थांबवण्यात येत आहे, त्याबद्दल मी क्षमा मागतो.